पाकातले असूनही अगदी सहज तुटणारे, खुसखुशीत आणि तितकेच कुरकुरीत असे लाडू कसे बनवायचे त्याचे अचूक माप आणि योग्य पद्धत आज आपण बघणार आहोत. अगदी शेवटचा लाडू सुद्धा सहजतेने कसा वळता येईल हेही सांगितले आहे. चला तर मग पाहूया तिळाचे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी शिवानी सागवेकर, Shivani Recipes मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात पहिले गॅसवर मी जाड तळाची कढई ठेवली आहे. इथे पन्नास ग्रॅम इतके शेंगदाणे घेतले आहेत. वाटीने मोजाल तर पाव वाटी इतके आहेत. आता शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर शेंगदाणे खमंग असे साल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर शेंगदाणे भाजून घेतले आहेत. काही मिनिटातच शेंगदाण्याची सालं सुटायला लागली आहेत. आता लगेचच गॅस बंद करून शेंगदाणे काढून घ्यायचे. शेंगदाणे पूर्णपणे गार करून त्याची सालं काढून घ्यायची. आता इथे मी गावरान तीळ घेतले आहेत. आता हे तीळ सुद्धा आपल्याला मंद आचेवर खमंग खरपूस होईपर्यंत तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तिळाचं वजनी प्रमाण दोनशे पन्नास ग्रॅम आणि मेजरमेंट कपाने एक कप इतके आहे. आता हे तीळ चार ते पाच मिनिटे खमंग भाजले पाहिजेत. इथे चार पाच मिनिटे मंद आचेवर तीळ भाजून घेतले आहेत आणि तिळाचा रंग हलकासा बदललेला आहे. तीळ खमंग भाजले आहेत. ताटामध्ये काढून गार व्हायला ठेवू. आता इथे मगाशी भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत, त्याची सालं काढून खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहेत. आपण आता गुळाचा पाक कसा बनवायचा ते पाहू. त्यासाठी जाड तळाची कढई गॅसवर ठेवली आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून इतके साजूक तूप घेतले. तूप घातल्यामुळे लाडूला चकाकी येते आणि चवही खूप छान येते. आता यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. वजनाने म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम इतका आहे. आता या गुळामध्ये एक टेबलस्पून इतके पाणी घालायचे आहे. असं पाणी घातल्यामुळे गुळाचा पाक पुढे जात नाही आणि जास्तीचा कडकही होत नाही. पाणी न घालताही तुम्ही पाक बनवू शकता. जेवढे तीळ असतील तेवढाच गूळ वापरायचा आहे. इथे मी साधाच गूळ घेतला आहे. आणि हो, इथे एक महत्त्वाची टीप सांगायची आहे. गूळ साधा असला तरी त्याला चिकटपणा असायला हवा. भुसभुशीत असलेला गूळ किंवा गुळाची पावडर वापरू नका. आता गॅसची आच मंद ठेवायची आहे. गूळ विरघळत नाही तोपर्यंत मध्यम आच ठेवूनच विरघळवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता दोन मिनिटातच गूळ बारीक चिरून घेतल्यामुळे पटकन विरघळला गेला आहे. आता लगेचच गॅसची आच मंद ठेवायची. गुळाचा पाक तयार होत नाही तोपर्यंत मंदच ठेवायचे आहे. जराही मध्यम किंवा मोठा गॅस करू नका. गूळ लगेचच करपला जाईल आणि पाक सुद्धा पुढे जाऊ शकतो. त्यामुळे मंद आचेवर सतत आपल्याला गूळ मिक्स करत राहायचे आहे. तुम्ही बघू शकता गुळाला फेस यायला सुरुवात झाली आहे. आता फेस आला की लगेचच आपल्याला दोन दोन मिनिटांनी गुळाचा पाक चेक करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी प्लेटमध्ये साधं पाणी घेतलं आहे. त्यामध्ये पाकाचे काही थेंब घालायचे आणि लगेचच बघायचे नाही, कारण गूळ गरम असतो, तो सुरुवातीला नरमच लागतो. त्यामुळे थोडा वेळ तसेच ठेवायचे.
हे गुळाचे मिश्रण गार झाले आहे, पण तुम्हाला मी बोटाने दाखवते किती चिवट आहे. त्यामधून तार सुटत आहे, म्हणजेच आपला पाक खूप कच्चा आहे. त्यामुळे पुन्हा आपल्याला हे दोन मिनिटे गुळाचा पाक ढवळत राहायचा आहे. आता तुम्ही बघू शकता सर्व बाजूंनी फेस आला आहे आणि गुळाचा रंगही थोडा डार्क झालेला आहे. आता आपण पाक चेक करूया. पाकातले काही थेंब घालायचे. तुम्ही बघू शकता याची कशी गोळी तयार होते. सुरुवातीला जराही गोळी तयार होत नव्हती आणि तार निघत होती, पण आता तुम्ही बघू शकता याची अशी मऊसूद एक गोळी तयार होते आणि तिचा टणकन आवाजही येतोय. असं झालं की लगेचच गॅस बंद करायचा आहे. इथे आपल्याला मऊसूदच गोळी व्हायला हवी. गॅस बंद केल्यावरच यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून मिसळून घ्यायची. बारीक केलेले शेंगदाणे घालायचे, भाजलेले तीळही घालायचे आणि लगेचच एकत्र करून घ्यायचे. जोपर्यंत गूळ गरम आहे तोपर्यंत हे करायचे आहे. इथे आपल्याला हात बराबर चालवायचा आहे, कारण मिश्रण लगेचच गार व्हायला सुरुवात होते. थंडी भरपूर आहे, त्यामुळे मिश्रण कोरडे व्हायची शक्यता असते. हे सर्व गॅस बंद करूनच करायचे आहे. आपले मिश्रण कोरडे होऊ नये म्हणून एक खास ट्रिक सांगणार आहे. मी एका टोपात गरम पाणी घेतले आहे आणि त्यावर ही तिळगुळाच्या मिश्रणाची कढई ठेवली आहे. म्हणजे या कढईला खालून वाफ लागली पाहिजे अशा रीतीने आपल्याला भांडं निवडायचं आहे. आता आपण लाडू वळून घेऊ. पाण्यामध्ये थोडे हात बुडवून चमच्याने थोडे थोडे मिश्रण घेऊन बराबर लाडू वळून घेऊ शकता. यामुळे हाताला चटका लागत नाही आणि आपले लाडूही भरभर वळले जातात. किती मस्त असे गोल गरगरीत लाडू तयार होतात. जराही हाताला चटके लागत नाहीत. जर आपल्याला वाटलं चटके बसतायत तेव्हा हाताला थोडे पाणी लावून लाडू वळून घ्यायचे. अशाच प्रकारे सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. आणि शेवटचं मिश्रण बघा, अगदी मऊसूद लाडू वळून घेऊ शकतो. ह्या ट्रिकने जर तुम्ही लाडू बनवलेत, अचूक पाक बनवला तर शेवटचा लाडू सुद्धा सहजतेने असाच वळता येईल. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. हे लाडू असेच शेवटपर्यंत खुसखुशीतच राहतात. तर मंडळी, या पद्धतीने तुम्ही या संक्रांतीला तिळाचे लाडू नक्की बनवा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा, मित्रपरिवारात शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन गोड रेसिपी सोबत. धन्यवाद.